बातमी आहे कोकणातून. तारकर्ली समुद्र किनारा जगभरातील पर्यटकांच्या पसंतीचं ठिकाण आहे. मात्र आता रेड झोन होणार असल्याने तारकर्ली ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. तारकर्ली ग्रामस्थांनी ओरोस जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन सुरू केलं आणि बंदर विभागाच्या अधिकाऱ्यांनी तारकर्ली समुद्रकिनारा रेड झोन असल्याचं ग्रामस्थांना सांगितलं आणि यामुळे पर्यटन तसेच व्यवसायावर परिणाम होणार असल्यामुळे ग्रामस्थांनी हे आंदोलन पुकारलंय. ग्रामस्थ ओरोस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत होते. आधी आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या, नंतर तारकर्ली समुद्रकिनारा रेड झोन जाहीर करा, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिलेली आहे.
CRZचं मार्गदर्शन मागितलं, मार्गदर्शन देण्यासाठी तारखावर तारखा दिल्या जातात, पण प्रत्यक्षात मार्गदर्शन अद्यापपर्यंत आम्हाला प्राप्त नाही आहे. तर नेव्ही डे सारखा केंद्राचा कार्यक्रम केला जातो, त्या कार्यक्रम माननीय पंतप्रधान महोदय येतात. मग जर तो बीच सेफ नसेल तर मग एवढा मोठा कार्यक्रम प्रशासनाने कसा घेतला, त्याची देखील माहिती प्रशासनाने आम्हाला द्यावी. तिथल्या लोकांचा मुख्य व्यवसाय हा मच्छीमारी, पर्यटन व्यवसाय, मग त्या लोकांच्या रोजीरोटीचं संबंधित प्रशासनाने मार्ग पूर्वी उपलब्ध करून द्यावा आणि नंतर जी कारवाई असेल ती करावी.